महाड व्यापारी व सी ए आय टी अध्यक्षांमध्ये महत्त्वपूर्ण बैठक संपन्न मनपा अग्निशमन दल अधिकारी गणेश पाटील यांचा व्यापारी वर्गाकडून सन्मान महाड शहर व्यापारी असोसिएशनतर्फे तालुक्यातील सर्व व्यापारी बांधवांची एक बैठक कॉन्फेडरेशन ऑफ ऑल इंडिया ट्रेडर्स संस्थेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सचिन नवगुणे यांच्यासोबत नुकतीच आयोजित करण्यात आली होती शनिवारी सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता श्री विरेश्वर मंदिर महाड येथे झालेल्या या बैठकीमध्ये व्यापाऱ्यांच्या विविध समस्या व प्रश्नांवर चर्चा करून त्यांना मुलाचे मार्गदर्शन यावेळी नौगुणे यांच्यामार्फत करण्यात आले यामध्ये प्रामुख्याने शहरात बाहेरील फेरीवाल्यांचे होणारे अतिक्रमण आणि त्यामुळे स्थानिक व्यापाऱ्यांच्या व्यवसायावर होणारा परिणाम याच्यावर महत्वपूर्ण चर्चा करण्यात आली त्याचप्रमाणे जीएसटी सेस वॅट व इतर अन्य प्रकारच्या व्यापारी व व्यावसायिक समस्यांवर देखील सविस्तर चर्चा करण्यात आली व्यापाऱ्यांची एकजूट हीच ताकद असल्याचं सांगत आपली एकजूट दाखवणं गरजेचं आहे तसेच कोणत्याही प्रश्न व समस्यांसाठी कागदोपत्री व्यवहार व पाठपुरावा करणे आवश्यक असून सर्व समस्यांसाठी असोसिएशनने प्रशासन तसेच संबंधित विभागाशी रीतसार पत्रव्यवहार करावा असा सल्ला सचिन नवगुणे यांनी यावेळी उपस्थित सर्व व्यापाऱ्यांना दिला यावेळी व्यासपीठावर नवगुणे यांच्या समवेत सी ए आय टीचे सदस्य पुणे येथील व्यापारी संतोष राऊत व महाड परिषद अग्निशमन दलाचे कर्तव्यदक्ष फायरमन गणेश पाटील उपस्थित होते महाड शहरातील भीषण परिस्थिती व अन्य आपत्कालीन समयी नागरिकांसह व्यापाऱ्यांना देखील सातत्याने धीर व सूचना देणारे गणेश पाटील यांचा त्यांनी केलेल्या महत्वपूर्ण सामाजिक योगदानाबद्दल व्यापारी असोसिएशन तर्फे यावेळी यथोचित सन्मान व सत्कार करण्यात आला महाडकरांसाठी एक संकटकालीन मदत समस्या व सेवेसाठी सदैव तत्पर राहणार असल्याचं यांनी व्यापारी केलेल्या त्यांच्या सन्मानाबद्दल असोसिएशनचे मनस्वी धन्यवाद मानले बहुसंख्य व्यापारी, बहु व्यापारी बांधव उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त बिझनेस मिळला जातो सर्वात जास्त जीएसटी देश पातळीवरती महाराष्ट्रात गोळा केला जातो निर्माण होतो परंतु यामध्ये सर्वात जास्त हॅरेसमेंट ही खरोखर महाराष्ट्रामध्ये आहे हे मान्य करावं लागेल स्थानिक पद्धतीने आता महाडमध्ये आज मी एवढ्यामध्ये हो मिटिंगमध्ये आलो बरेचसे प्रश्न व्यापाऱ्यांचे जसे इतर शहरांमध्ये तसे महाडमध्ये सुद्धा आहेत व्यापाऱ्यांना अन्नधान्य प्रश्न असेल वेट अँड मेजरमेंट असेल जीएसटी असेल मागच्या व्याजच्या नोटीस असतील किंवा अन्न भेसळमध्ये जे काही नवीन नवीन फास्टॅगचं ट्रेडिंग असेल असे नवीन नवीन कायदे हे व्यापाऱ्यांवरती लादले जातात व्यापाऱ्यांना विचारात न घेता गृहित धरून डायरेक्ट कायदे व्यापाऱ्यांवरती लादल्याचं प्रमाण जास्त आहे परंतु राज्य शासनची चर्चा करून केंद्र शासनाबरोबर संपर्क करून आम्ही ते ते मार्ग त्या त्या संबंधित सचिव व संबंधित मंत्री महोदय यांच्याशी बोलून तो मार्ग काढण्याचा प्रयत्न करत असतो सेंट्रलला आमची कमिटी आहे राज्य शासनला आमची कमिटी आहे परंतु स्थानिक पातळीवरती संघटना असणं हे अतिशय गरजेचं प्रमाण आहे कारण का स्थानिक पातळीवरती ज्या काम करत असतो त्या स्थानिक व्यापाऱ्याला ज्या ज्या अडचणी येतात त्या सेंट्रलपर्यंत जात नाहीत आणि सेंट्रलमधनं जे जे कायदे सँक्शन होतात ते खालच्या व्यापाऱ्यांपर्यंत पोहोचत नाही त्याचा दुवा होण्याचं काम नक्कीच आम्ही करत असतो आणि आत्ता आम्ही मिटिंगमध्ये जे काही प्रश्न उद्भवले त्या प्रश्नांचा अभ्यास करून संबंधित व्यापाऱ्यांना जी काही ताकद लागेल नक्कीच संघटना त्यांच्या पाठीशी उभी राहील आणि इथून पुढे जर व्यापाऱ्यांना कोणी त्रास देण्याचा प्रयत्न केला ना त्रास द्यायचा प्रयत्न करा तर शंभर टक्के संघटनेच्या माध्यमातून रिक्सर कारवाई करून त्या त्या संबंधित अधिकाऱ्यांवरती योग्य ती कारवाई केली जाईल आणि संबंधित मंत्री महोदयांवर त्यांचा त्यांची भूमिका मांडून योग्य ते त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल प्रथमतः सचिन दिल्यांचं मी इथे आभार मानतो महाडचा व्यापारी हा कायम क्रांतिकारीक विचाराचा आहे आणि महाड हे वेळेबरोबर चालणारं शहर आहे तर आत्ता आम्हाला नवनवीन ज्या संकल्पना व्यवसायामध्ये येऊ पाहत आहे की ज्याच्यामध्ये डिजिटल मार्केटिंग असेल मेटाचं व्हॉट्स बिझनेस असेल किंवा वेळोवेळी वे व्यापाऱ्यांना मार्गदर्शन करून सेमिनारच्या से माध्यमातून व्यापाऱ्यांचं से मॉरेल कसं वाढवता येईल याचा जो विचार करण्यात आला नवीन नवीन टेक्नॉलॉजी वापरून व्यवसाय इथला उल्लंघित कसा होईल ह्याचा विचार करण्यात आला तसेच कायदेशीर जी प्रावधानं आहेत ते प्रावधानांमध्ये आम्हाला व्यवसाय कसा वाढवता येईल ह्याचाही विचार करण्यात आला तसंच महाड शहर मोक्याचा असल्यामुळे बाहेरून येणाऱ्या व्यापाऱ्यांचं अतिक्रमण महावर होत असतं आणि ते अतिक्रमण थांबवण्यासाठी कायदेशीर प्रावधानांचा था। काय उपयोग आणि कसा उपयोग होऊ शकतो याचाही आज विचार विनिमय करण्यात आला वेळोवेळी महाडचा व्यापारी हा एकत्र राहून इथे व्यापार समृद्ध कसा होईल ह्याचीच आम्ही कायम पूर्तता करण्याचा प्रयत्न करणार आहोत परंतु महाड शहरामध्ये जे विना परवाना कुठली शासकीय परवानगी न घेऊन येता जे व्यवसाय करतील त्यांना अड्डल कायदेशीर मार्गाने घडवणार हा आजच्या व्यावसायिक अधिवेशनाचा आजचा भागही होता त्यामुळे महाडमध्ये व्यवसाय करणाऱ्यांनी निश्चिंतपणे व्यवसाय करावा आणि महाडचा व्यापारी आता एकत्र आलेला आहे आणि तो कायम एकत्र राहील हाच आजच्या परिषदेचा आमचा एकमेव अजेंडा होता आणि तो मला वाटतय तो परिपूर्णतेकडे जातोय असं आता मला वाटतं